आप देख रहे हैं K one news Maharashtra Jintur. मनानं श्रीमंत असणारी माणसंच समाज घडवतात. नितीन बानगुडे पाटील. रसिक श्रोत्यांची अलोट गर्दी. जिंतूर तालुका मराठी पत्रकार संघाकडून कार्यक्रमाचे आयोजन. आपला वर्तमान व भविष्यकाळही उज्ज्वल करता आला पाहिजे. मनानं श्रीमंत असणारी माणसं समाज घडवतात, असे प्रतिपादन व्याख्याते नितीन बानगुडे पाटील यांनी केले. ते जिंतूर तालुका मराठी पत्रकार संघ यांच्याकडून गुरुवार अकरा जानेवारी रोजी शहरातील जुनी मुन्सुफी येथे आयोजित चला भविष्यावर बोलू काही कार्यक्रमात पाटील बोलत होते. शिवरायांकडून कसे जगावे हे शिकावे, तर संभाजीराजांकडून कसे मरावे हे शिकावे. प्रतिकूल परिस्थिती अनुकूल कशी करावी हे छत्रपती संभाजीराजांचे चरित्र अभ्यासले की लक्षात येते. आपला इतिहास उज्ज्वल आहे, असाच आपला वर्तमान व भविष्यकाळही उज्ज्वल करता आला पाहिजे, असे प्रतिपादन व्याख्याते नितीन बानगुडे पाटील यांनी केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार मेघना बोर्डीकर, प्रमुख पाहुणे मुकुंद सावजी कळमकर, प्राचार्य श्रीधर बोंबे, प्राचार्य आर टी पाच कोर एट मनोज सारडा, रमन तोष्णीवाल, ॲडव्होकेट गोपाळ रोकडे, ॲडव्होकेट विनोद राठोड, सचिन देवकर, सत्यनारायण शर्मा, देवेंद्र भुरे, गजानन वऱ्हाड, प्रिया देशमुख, कृपा चौधरी, मुफ्ती कलीम बेग मिर्झा यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती व्यासपीठावर यावेळी होती. पुढे बोलताना पाटील म्हणाले की ध्येय उंच असले की झेप देखील उंच घ्यावी लागते, त्यामुळे संघर्ष हेच प्रगतीस आमंत्रण आहे. जो स्वीकारतो तोच पुढे जातो. विद्यार्थ्यांनी परिस्थितीचे कुठलेही कारण न देता येणाऱ्या प्रत्येक अडचणींना स्वीकारले पाहिजे. यामध्येच आपल्याला वाट मिळत असते. त्यामुळे आपल्या नियतीचे मालक बना, पण परिस्थितीचे गुलाम बनू नका, असे यावेळी बोलताना बानगुडे पाटील यांनी विद्यार्थ्यांसह उपस्थित प्रेक्षकांना मार्गदर्शन केले. यावेळी बोलताना आमदार मेघना बोर्डीकर यांनी सांगितले की शहरात नाट्यगृहासाठी पाच कोटी रुपयांचा निधी उपलब्ध झाला होता, परंतु जागेअभावी नाट्यगृह होऊ शकले नाही. येत्या काळामध्ये आपण नाट्यगृहासाठी जागा उपलब्ध करू आणि शहरातील रसिक प्रेमिक प्रेमींसाठी सुसज्ज असे नाट्यगृह उभारण्यासाठी प्रयत्न करू. तालुक्यातील विविध प्रश्न, पत्रकारांना पक्के घर बांधण्यासाठी आपण विधानसभेत पाठपुरावा करू व पत्रकारांचे विविध प्रश्न आपण सोडवण्यासाठी तत्पर असल्याचे यावेळी आमदार बोर्डीकर यांनी सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सनफाचे अध्यक्ष शेख शकील, सूत्रसंचालन मोहम्मद याह शेख तर आभार शहजाद पठाण यांनी मानले. कार्यक्रमासाठी यशस्वी करण्यासाठी मराठी पत्रकार संघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाला विद्यार्थी, महिलासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. K one news Maharashtra, बाबा राज के साथ जिंतूर.
परंतु आजही जिंतूर शहरात नव्हे तालुक्यातील बऱ्याचशा पत्रकारांना राहण्यासाठी पक्की घरे नाहीत.
मी आदरणीय तहसीलदार साहेबांना समोर हा मुद्दा मांडला. तहसीलदार साहेब, आम्हाला गायरान जमिनी द्या, आम्ही त्या माध्यमातून स्वतःचे घरकुल तरी बांधावू आणि त्या ठिकाणी सुखा समाधानाने राहू शकू. आपण माझ्या या मागणीचा गांभीर्याने विचार करावा आणि आम्हाला शासकीय जमीन उपलब्ध करून द्यावी, जे ठिकाणी आम्ही घर बांधू शकू. यापुढेही उद्या नात्यातील जोडणारी एक संघटित शक्ती म्हणून आजकाल आपण पाहतो, टी व्ही इलेक्ट्रॉनिक मीडियामुळे बरेचसे कुटुंब, बरेचसे संसार विस्कटले आहेत. त्या संसाराला हसत खेळत नाते एका फुला एका दोऱ्यामध्ये कसे ओवावे, जेणेकरून ती सुंदर माळ दिसावी म्हणून गंमत असते नात्यांची, ही एक नाटिका आम्ही या ठिकाणी आयोजित केलेली आहे. त्या ठिकाणीही आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावे अशी मी आपणास विनंती करतो. आयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. माझे दोन शब्द संपितो.
यानंतर अधिकचा वेळ न घेता थोडा आपण परंपरेला फाटा देऊया आणि आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघाच्या लाडक्या आमदार माननीय सौ मेघनादिदी साकोरे बोर्डीकर यांना माझी विनंती असेल की त्यांनी सन्माननीय वक्ते या ठिकाणी बोलण्याच्या अगोदर आजच्या कार्यक्रमाचा अध्यक्ष समारोप करावा. सन्माननीय मेघनादिदी साकोरे बोर्डीकर.
घरकुलं किती मोठ्या संख्येने झाली. आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी जो अर्थसंकल्प सादर केला त्यामध्ये त्यांनी शब्द दिला की दहा लाख इतर मागास वर्गांना सुद्धा घरकुलं देऊ. आणि आज मला नितीनजी सांगायला अभिमान वाटतो की माझ्या जिंतूर तालुक्यामध्ये पंतप्रधान आवास योजना, मोदी आवास योजना, रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, अहिल्याबाई होळकर आवास योजना आणि यशवंतराव चव्हाण आवास योजनेच्या अंतर्गत जिंतूर सेलूमध्ये दहा हजारच्या वर घरांची कामं चालू आहेत. येत्या सहा महिन्यांमध्ये माझ्या मतदारसंघातील एकही व्यक्ती पडक्या कच्च्या घरात राहणार नाही असं झपाट्याने काम चालू आहे. पण पत्रकार बंधू कुठे राहिले असतील तर मी जातीने लक्ष देईल, जागाही चांगल्या पद्धतीने उपलब्ध करून देऊ आणि जे घरकुलं इतरांसाठी मिळतात त्यापेक्षा चांगली, कारण की आपण जे काम करता, आपण लोकशाहीचा एक स्तंभ म्हणून आपल्याकडे बघितल्या जातं. एक सुंदर असे घरांसाठी सुद्धा मी या ठिकाणून आपल्याला शब्द देते. आपण मागणी केली, अनेक पत्रकार मित्र महाराष्ट्रभरातून संपर्कात असतात, खूप काही आपल्या मागण्या आहेत आणि दरवेळेस अधिवेशनाच्या वेळेस त्या मागण्या येत असतात. निश्चितच त्या सगळ्या मागण्यांचा विचार केला जाईल आणि त्यांना मग इन्शुरन्सचा आहे, एक फिक्स मानधनाचा आहे, हे सगळ्या मागण्या आपल्या मान्य व्हाव्यात ह्यासाठी शिंदे फडणवीस पवार साहेबांच्या मागे लागून मी या मागण्या मंजूर करून घेण्याचा प्रयत्न करते. नितीनजी, मला सांगायला अभिमान वाटतो की आमच्या जिल्ह्यात सगळ्यात सतर्क अलर्ट पत्रकार कुठले असतील तर माझ्या जिंतूर तालुक्यातले. एकदम वस्तुस्थिती पण कधी कधी थोडंसं मला वाईट वाटतं. जसं की कालचीच घटना एका पत्रा पेपर मध्ये ती घटना चुकीच्या पद्धतीने छापला गेली. चुकीचे वार्तांकन टाळलं पाहिजे एवढीच मी अपेक्षा ह्या मंचावरून सगळ्यांकडून करते. जी घटना आणि आज काय झालंय बघा, तुम्ही किती डबल ढोलकी आहे हे मला लोकांना सांगायची गरज नाही. सोशल मीडिया आहे, एवढा मीडिया फास्ट आहे ना, इथं झालेली घटना जगाच्या कोणत्या देशात जाऊन पोहोचू शकते. त्यामुळे आणि बघा सगळ्यांनाही मान्य करावं लागणार, प्रिंट मीडियाला जरासे कठीणाईचे दिवस आहेत. मीडियावर झाले आमचे सलीम काय झाली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो अधिकार, संविधानाचा अधिकार एक आमदार म्हणून आणि ह्या जिंतूर सेलूच्या मतदारांनी जो विश्वास ठेवून मला आमदार बनवला, त्या अधिकार ज्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदर नाही अशा लोकांनी तो अनादर करण्याचा प्रकार केला. पण ती संविधान, ती घटना, त्या पदाला दिलेलं जे महत्व आहे ते कोणीही डावलू शकत नाही, कारण जना जनतेचा तो जनादेश असतो. या ठिकाणी मला सांगायला आनंद होतो काका, आपले सगळी मंडळी माझ्या समोर मांडत राहतात की ते त्यामुळे मला सुद्धा की अरे हे राहिले ते राहिले, कारण एवढे हजार कामं असतात. माझ्या सकाळपासून संध्याकाळपर्यंत आवाजच बदलून जाते, बोलून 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 बडबड करून करून. जो व्यक्ती माझ्यासोबत एक दिवस जरी सोबत राहिला ना, हे बर्ड हॅबिटॅट म्हणून मंजूर करून घेतलेलं आहे. लवकरच सुंदर अशा बर्ड हॅबिटॅट साठीच्या ज्या काही गोष्टी ह्या ठिकाणी लागतात ते सगळ्या मिळणार आहे. कारण की आमचं जिंतूर हे डोंगर दऱ्यांमध्ये वनामध्ये वसलेलं तालुका आहे आणि ज्याला जोपासण्याचा प्रयत्न मी सुरुवातीपासून म्हणजे ह्या राजकारणामध्ये यायच्या आधीपासनं तो मी करत आहे. आणि जिंतूरमध्ये वृक्षप्रेमी, पक्षीप्रेमी, कवीप्रेमी असे सुंदर रसिक सुद्धा चांगले चांगले कार्यक्रम पण आमच्या कळमकर काकांनी चालू केले, काकूंनी चालू केले. आणि आता पत्रकार बंधू पण आमचे छान कार्यक्रम, चांगली मेजवानी आमच्या जिंतूर शहरातल्या वासियांना देतात. चांगल्या पद्धतीने आमचे जिंतूर एक वेगळ्या दर्जाला नेऊन ठेवण्याचा प्रयत्न माझा चालू आहे. आणि त्यामध्ये जे काही चांगल्यात चांगलं आपल्याला करता येईल त्यासाठी मी
संपादकाला विचारा, एक आठवडा किती महत्वाचा, तो सांगेल तुम्हाला आठवड्याचं मोल. एका दिवसाचं महत्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर मजुरीनं मिळालेल्या एखाद्या मजुराला विचारा. मजुरी अभावी खोपटातली चूल ज्यावेळी पेटत नाही आणि चुलीतली आग ज्यावेळी पोटात पेटते तर तो सांगेल तुम्हाला एक दिवस किती महत्वाचा. एका तासाचं महत्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर जगजेत्या अलेक्झांडरला जाऊन विचारा. जगाचा बादशाह होता, जगाचा सम्राट होता, पण मृत्यूशय्येवर पडला होता आणि आपल्या वैद्याकडे केविलवाणी प्रार्थना करत होता की फक्त एक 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 तास मला जगवा, फक्त एक तास जगवा. त्या जगजेत्या अलेक्झांडरला विचारा, एक तास किती महत्वाचा. एका मिनिटाचं महत्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर अमेरिकेच्या वर्ल्ड ट्रेड सेंटरवर ज्यावेळी विमान हल्ला झाला, तो विमान हल्ला होण्यापूर्वी त्या इमारतीतनं फक्त एक मिनिट आधी सुरक्षित बाहेर पडलेल्या एखाद्या इस्माला विचारा, एक मिनिट किती महत्वाचा. आणि एका सेकंदाचं महत्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर ऑलिम्पिकमध्ये एका सेकंदासाठी सुवर्ण पदक हुकलेल्या एखाद्या धावपटूला विचारा, एक सेकंद किती महत्वाचा. मग सेकंदा, मिनिटा, तासाचं मोल जर एवढं असेल तर आमच्या वाट्याला आलेल्या आयुष्याचं मोल आणि महत्व किती असेल याचा विचार आणि याचा संस्कार पहिल्यांदा आम्हाला रुजवता आला पाहिजे. जर या क्षणाचं आणि वेळेचं मोल आणि महात्म्य आम्हाला कळालं म्हणजे आयुष्याचं महत्व आम्हाला उमगलं, आणि आयुष्याचं मोल जर उमगलं तर भविष्य घडवण्यासाठी मग बाकी काही अपेक्षितच नाही.